Audio Jungle.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी या आश्रमशाळेचे जिल्हास्तरीय लेझीम व लोकनृत्य या स्पर्धेत घवघवीत यश. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन विभाग, सोलापूर या कार्यालयाच्या वतीने सोलापूर जिल्हा आश्रमशाळा क्रीडा महोत्सव 2024 अंतर्गत जिल्हास्तरीय लेझीम व लोकनृत्य या स्पर्धा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा देगाव, तालुका उत्तर सोलापूर येथे दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेत जिल्ह्यातील चार विभागातील आश्रमशाळांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेने लेझीम स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर लोकनृत्य स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. या यशस्वी मुलामुलींना आश्रमशाळेतील सहशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हनुमंत पांढरमिसे, देवीदास जाधव, अनिल दळवे, अमोल पोटफोडे, चंद्रकांत घायतिडक, गणेश बागल, दादासाहेब पाटील, गीतांजली वाकोरे, विजया थोरबोले, जयश्री चिकणे, आनंद नवले, बाळासाहेब मोरे व किरण शिंगाडे यांचे मार्गदर्शन लाभले. मार्गदर्शक शिक्षकांचे व यशस्वी मुलामुलींचे संस्थेचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखा कोरके, संस्थेचे सचिव डॉक्टर कपिल कोरके, डॉक्टर अमिता कोरके, बापू करंडे, प्राचार्य खंडेराया घोडके व मुख्याध्यापक विकास पाटील व आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन व कौतुक करून पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या.